Morshi तालुक्यातील राजूरवाडी येथील हजारो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले श्री अवधूत महाराज संस्थेच्या वतीने गुढीपाडव्याचा सुरू होणारा यात्रा महोत्सव जिल्ह्यातील वाढत्या कोरोनामुळे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी सर्व धार्मिक कार्यक्रमांवर बंदी घातली असल्याने या ठिकाणी होणारी यात्रा महोत्सव रद्द करण्यात आली आहे. गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान होणाऱ्या यात्रा महोत्सवात amravati जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित राहतात. सन 1935 पासून अवधूत पंथाची स्थापना करणारे श्री बाळाजी पाटील महाराजांच्या पावनभूमीत राजूरवाडी येथे मराठी नववर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याला मोठा जनसागर महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्याकरिता येत असतात. या ठिकाणी हजारो रुपयांचा कापूर जाळून आपली श्रद्धा अर्पण करत असते. समतेचे प्रतीक असलेल्या 65 फूट उंच झेंड्याला पदस्पर्श न करता नवीन खोड बसविण्याचा भव्य दिव्य चित्तथरारक धार्मिक विधी या उत्सवादरम्यान अवधूत पंथाचे भाविक भक्त साजरी करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर 13 एप्रिल पासून ते 21 एप्रिल रोजी येणाऱ्या रामनवमीला यात्रेची सांगता होते. या यात्रेदरम्यान मोठी गर्दी होते. पण गेल्या महिन्याभरापासून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर कोरोनाचे रुग्ण वाढत असल्याने व वाढत्या कोरोनाची साखळी तोडण्यासाठी जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी 6 एप्रिल ते 30 एप्रिल दरम्यान जिल्ह्यात लॉकडाऊन घोषित केल्यामुळे या ठिकाणी होणारी यात्रा महोत्सव रद्द करण्यात आल्याची माहिती श्री अवधूत महाराज संस्थेचे विश्वस्त मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
2020 पासून हा कोरोना प्रादुर्भावामुळे या देशावर आणि मानवावर खूप हाहाकार होत आहे. त्यामुळे शासनाच्या आदेशानुसार 2020 पासून श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथील यात्रा बंद झाली आहे. तर याही वर्षीसुद्धा या कोरोना प्रादुर्भावामुळे यात्रा बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे सावंगा विठोबा देवस्थान हे आमचं प्रतिष्ठित देवस्थान असल्यामुळे, गुरुवर्य असल्यामुळे, त्यामुळे अवधूत देवस्थान राजूरवाडी येथील पारंपरिक असलेला गुढीपाडवा रामनवमी कार्यक्रम हा या कोरोना प्रादुर्भावामुळे रद्द करण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांनी याची नोंद घ्यावी व गुढीपाडवाला आपल्या स्थळी आपल्या घरीच राहून मनन करावे हीच विनंती.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.